भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, भाग पहिला, जन्मापासून परिव्रज्येपर्यंत, यामधील वीस पाठ. छन्न परतला. छन्न परतला. आपला मालक अशा रीतीने अरण्यात गेला यामुळे दुःखी कष्टी झालेला छन्न मार्गात आपल्या दुःखाचा भार कमी करण्याचा प्रयत्न करीत होता. आपला मालक अशा रीतीने अरण्यात गेला यामुळे दुःखी कष्टी झालेला छन्न मार्गात आपल्या दुःखाचा भार कमी करण्याचा प्रयत्न करीत होता. त्याने अंतकरण त्याचे अंतकरण इतके जड झाले होते की ज्या रस्त्याने कंटकासह तो एका रात्रीच कूच करीत असे त्याच रस्त्याने आपला स्वामी आपल्याबरोबर नाही याचा विचार करीत प्रवास संपविण्यात त्याला आठ दिवस लागले. पा जे त्याला एका रात्रीच तो ते प्रवास पार करत होता, ते त्याला त्या दुःखामुळं, त्या चिंतेमुळं त्याला आठ दिवस लागले तो प्रवास संपवायला. त्याला आठ दिवस लागले. कंटक घोडा जरी मोठ्या शूराच्या आवेशाने कूच करीत होता तरी तो अगदी गलितगात्र निस्तेज झाला होता. जरी तो अलंकार भूषणांनी सजविलेला होता तरी बरोबर आपला धनी नाही म्हणून अगदी स्वरूपहीन दिसत होता. आणि ज्या दिशेला त्याचा मालक गेला होता त्या दिशेकडे वळून एकसारखी मान वर खाली करून केविलवाण्या सुरात खिंकाळत होता. तो जरी अतिशय भुकेलेला होता तरी पूर्वीप्रमाणे मार्गात गवत किंवा पाणी यांची त्याने अपेक्षा केली नाही याची त्याने अपेक्षा केली नाही किंवा त्यांना तोंडही लावले नाही. हळूहळू ते शेवटी कपिलवस्तूला येऊन पोचले. कपिलवस्तू नगरी तर गौतमाच्या जाण्याने अगदी उजाड दिसत होती. ते दोघे कपिलवस्तूला शरीराने पोचले, मनाने नाही. जरी कपिलवस्तू नगरी अधूनमधून कमळाच्या ताटव्यांनी भरलेली, जलाशयामुळे व फुलांनी बहरलेल्या वृक्षामुळे उल्हासित व शोभायमान दिसणारी होती, तरी आज तिच्या नागरिकांचा आनंद पार मावळला होता. बघा, एवढी सारी सजवलेली कमळाच्या फुलांनी, सगळे वृक्ष असलेले, तरी ते तिथं आनंद फार मावळला होता. एवढं प्रसन्न वातावरण असून, म्हणजे तिथला देव माणूस निघून गेला ना, असं याचा अर्थ होते. तर निस्तेज चेहऱ्याने व अश्रू ढाळीत त्या दोघांनी जेव्हा हळूहळू शहरात प्रवेश केला तेव्हा त्या शहरातील सर्व लोक त्यांना शोकात बुडालेले दिसले. जेव्हा लोकांनी छन्न आणि घोडा कंठक हे शाक्यकुळाच्या कुलदीपकाशिवाय गलित गात्र स्थितीत परत आलेले पाहिले तेव्हा त्यांनी ढळढळा अश्रू ढाळले. ढळढळा अश्रू ढाळले. कुठे आहे आमचा राजपुत्र? कुठे आहे या राजकुळाचा व राज्याचा कुलदीप? असे म्हणून व अश्रू ढाळीत लोक रागाने छन्नाच्या मागोमाग रस्त्याने धावू लागले. गौतमाशिवाय ही नगरी म्हणजे अरण्य आहे आणि ज्या अरण्यात गौतम राहत आहे ती नगरी आहे. गौतमाशिवाय शहराचे आम्हाला काहीसुद्धा आकर्षण वाटत नाही. इतक्यात राजपुत्र आला असा हर्षोद्गार काढीत नगरयुवती रस्त्याच्या बाजूच्या खिडकीतून गर्दी करून पाहू लागल्या. परंतु जेव्हा त्यांनी घोड्याची पाठ रिकामी पाहिली तेव्हा धडाधड खिडक्या बंद करून त्या आक्रोशाने रडू लागल्या. म्हणजे का त्यांच्याबद्दल बा एवढं हे होता लोकांचा? तर सिद्धार्थ जेव्हा त्या सिद्धार्थ जेव्हा त्या नगरीत राहत होते तेव्हा ते लोकांना दान धर्म, लोकांना धान्य वाटप, हे वाटू दे ते वाटू दे, सोनं वाटू दे, नाणे वाटू दे करत राहत होते, लोकांची काळजी घेत होते. म्हणजे इतका चांगला चांगले ते त्यांचं हे होतं राहणीमान. आणि म्हणून लोका लोक त्यांची जाण्यामुळे ते दुःखी झाले होते. कारण त्यांचे ज ज्यांचं जे तिथं राहणं होतं बोधिसत्वाचं, सिद्धार्थ गौतमाचं, ते प्रफुल्लित होतं, ते कुशलकर्माने भरलेलं होतं आणि ते प्रकाशमान होतं. म्हणून त्यांच्या जाण्याने सर्वांना दुःख झालं. एकवीस. शोकाकुल कुटुंब. शुद्धोधनाची कुटुंबीय मंडळी छन्न परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होती. शुद्धोधनाची कुटुंबीय मंडळी छन्न परत येण्याची आतुरतेने वाट पाहत होती. त्यांना आशा होती की छन्न सिद्धार्थ गौतमाला घरी परत येण्यास भाग पाडील.
छन्न सिद्धार्थ गौतमाला घरी परत येण्यास भाग पाडील. राजाच्या अश्वशाळेत शिरताच कंटक घोडा आपले दुःख राजमहालातील लोकांना कळण्यासाठी मोठ्याने खिंकाळला. खिंकाळते ना घोडा एका, पाहिला तुम्ही घोड्याचा आवाज कसा असा चिल्लावतो तो? आता मला काढता नाही राहिला, <laughs> दाखवला असता. तर तो जोरात खिंकाळला तो, म्हणजे तो रडला का बा मी किती दुखी आहो, भयंकर. तर त्या अवस्थेमध्ये ते रडले. कंटक घोडा. राजाच्या अंतपुराच्या जवळपास असलेले लोक आपल्या मनाशीच म्हणाले, ज्या अर्थी घोडा कंटक खिंकाळत आहे त्या अर्थी राजपुत्र गौतम परत आला असावा. आणि दुःखाने मूर्छित झालेल्या स्त्रिया हर्षाने बेहोश होऊन डोळे विस्फारित राजपुत्राला पाहण्याच्या आशेने राजमंदिराच्या बाहेर आल्या, परंतु त्यांची मोठी निराशा झाली. राजपुत्राशिवाय केवळ कंटक घोडाच त्यांना दिसला. गौतमीचा तर मनावरचा ताबा सुटत गौतमीचा तर मनावरचा ताबा सुटून ती मोठमोठ्याने रडू लागली व मूर्छित झाली आणि रडत असतानाच ती ओरडली, जो आजानुबाहू आहे, ज्यांची कमर सिंहाच्या कमरेसारखी आहे, ज्यांची कमर सिंहाच्या कमरेसारखी बारीक, बैलाच्या डोळ्यासारखे ज्यांचे डोळे, ज्यांची अंगकांती सोन्यासारखी पिवळी धमक, ज्यांची छाती रुंद व आवाज दुदुंभी दुदुंभी किंवा मेघगर्जनेसारखा आहे, अशा वीर पुरुषाने वनातील आश्रमात राहावे काय? प्रश्न. असा सर्व गुणसंपन्न वीर पुरुष आपणापासून निघून गेल्यामुळे ही पृथ्वी त्या थोर कार्य करणाऱ्या अद्वितीय पुरुषाच्या बाबतीत राहण्यास खरोखर अयोग्य अशीच झाली आहे. ज्याची बोटे सुंदर स्नायूंनी जोडलेली आहेत, ज्यांचे घोटे स्नायूखाली लपलेले नीलकमळासारखे दिसणाऱ्या व मध्यांवर चक्रचिन्ह धारण करणाऱ्या अशा त्यांच्या त्या सुकोमल दोन पायांनी तो त्या खडकाळ प्रदेशात कसा बरे चालू शकेल?
ज्यांच्या शरीराला उंची वस्त्रे प्रावरणे, म्हणजे सिद्धार्थ गौतमाच्या बोधिसत्वांच्या पायाला काही चक्र होता, असं चक्रचिन्ह त्यांच्या पायावर, हे कोणाच्याच नसते, ते सम्यक संबुद्धांच्या पायालाच असते फक्त. जे सम्यक संबुद्ध ते फक्त एक प्रोसेस फक्त दाखवासाठी होती काही सम्यक संबुद्ध होणार आहे, पण ते जन्मापासूनच काही सम्यक संबुद्ध होते, कारण त्यांच्याच याच्यावर पूर्ण ते चिन्ह दाखवलेले असतात. पण तो प्रवास लोकांना दाखवण्यासाठी तो निसर्गाने तसा घडवून आणला. ज्यांच्या शरीराला उंची वस्त्रे प्रावरणे, सुगंधी अत्तरे व चंदनाने सजविलेल्या प्रासादाच्या गच्चीवर पहुडण्याची सवय तो पौरुष्य संपन्न देह अरण्यात थंडी वारा व ऊन पावसाच्या माऱ्याला नेहमी मोकळ्या असलेल्या अरण्यात कसा बरे राहू शकेल? ज्याला आपले कुटुंब, चांगुलपणा, सामर्थ्य, शक्ती, विद्वत्ता, सौंदर्य व तारुण्य याचा अभिमान वाटतो, जो नेहमी दान करण्यास सिद्ध असतो पण घेण्यास नसतो, तो दुसऱ्याकडून भिक्षा मागत कसा काय फिरू शकेल? जो स्वच्छ सुवर्ण शय्येवर झोपला असताना वाद्यवृद्धाच्या वाद्यवृंदाच्या नाद माधुर्याने रात्री ज्याला जागे केले जाते, तो माझा संन्याशी उघड्या जागेवर अस्ताव्यस्त पसरलेल्या फाटक्या चिंध्यांवर कसा काय झोपणार? हाय रे देवा. म्हणजे त्यांचं जे त्यांना उठवण्यासाठी का असं संगीत वाजवायचे, राजकुमार होते ना, तर म्हणून ते सगळं सांगण्यात आले का बा अरण्यामध्ये तो कसा काय अशा अवस्थेत बा झोपणार. हा असा हृदयद्रावक शोक ऐकून तेथील स्त्रिया एकमेकींच्या गळ्यात गळा घालून थरथरणाऱ्या वेली अशा आपल्या फुलातून मध गाळतात तशा आपल्या डोळ्यातून अश्रुधारा गाळीत होत्या. तशा आपल्या डोळ्यातून अश्रुधारा गाळीत होत्या. नंतर यशोधरेने आपण सिद्धार्थाला जाण्याची अनुज्ञा दिली आहे हे विसरून जाऊन दीडमूढ अवस्थेत धरणीवर अंग टाकून दिले.
मी त्यांची धर्मपत्नी असताना ते मला कसे सोडून गेले? त्यांनी मला विधवा करून मागे ठेविले. त्यांनी आपल्या धर्मपत्नीला आपल्या नव्या जीवनक्रमाची भागीदारी करावयास पाहिजे होते. मला स्वर्गप्राप्तीची अपेक्षा नाही. माझी एकच इच्छा की माझा प्रिय पतीने मला या मला या किंवा दुसऱ्या जगात एकटीला मागे ठेवून जाऊ नये. विशाल डोळे व प्रसन्न हास्य असलेल्या माझ्या पतीच्या मुखाकडे पाहण्यास मी जरी अपात्र असले तरी या बिचाऱ्या राहुलाने आपल्या पित्याच्या मांडीवर कधीही खेळू नये काय? बिचाऱ्या राहुलाने आपल्या पित्याच्या मांडीवर कधीही खेळू नये काय? प्रश्न. हाय रे देवा, त्या सुज्ञ पुरुष नायकाचे अंतःकरण किती निष्ठुर! त्याच्या सुकोमल सौंदर्याप्रमाणे ते भासत असले तरी किती निर्दय व क्रूर! शत्रूलाही मोहित करील अशा बोबड्या बोलाच्या ह्या बालकाला आपण होऊन कोण बरे सोडून जाईल? माझे हृदय खरोखर मोठे कठोर आहे. होय, अगदी दगडाचे किंवा लोखंडाचे बनलेले असावे. कारण त्या हृदयाचा नाथ सुको सुखोपभोग घेण्यास समर्थ असताना व एखाद्या पोरक्यासारखा आपले सर्व राजवैभव सोडून देऊन अरण्यात गेला असतानाही त्या हृदयाला तडा गेला नाही. पण मी काय करू? आता मला हे दुःख सहनच होत नाही. आता यशोधरेनं आता कसं त्यावेळेस धाडस दाखवून विचार करत होत, चर्चा चालू होती सिद्धार्थ आणि यशोधरांची, तर त्यांनी ते त्या विचारामध्ये तिनं ते परवानगी देऊन टाकली. आता त्याला पस्तावा होऊ राहिला ना, काहूनच बा मी जाऊ दिलं, काहूनच मी त्यांना परवानगी दिली. आता तिला ते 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 आठवण करून ते रडून राहिले. आता मला हे दुःख सहनच होत नाही. अशा तऱ्हेने दुःखाने मूर्छित होऊन यशोधरा एकसारखी आक्रदंत आक्रदत होती. स्वभावतः जरी ती संयमशील होती तरी तिच्या या दुःखात दुःखद स्थितीने तिच्या मर्यादेचा बंधारा फुटला होता. अशा प्रकारे दुःखाने दिडमूढ होऊन मोठमोठ्याने आक्रदत जमिनीवर पडलेल्या यशोधरेला पाहून सर्व स्त्रिया मोठ्याने ओरडल्या आणि मोठ्याने कमळावर पावसाच्या सरींचा मारा व्हावा तसा अश्रूंच्या नद्या त्यांच्या डोळ्यातून गालावर वाहू लागल्या.
छन्न आणि कंठक परत आले हे ऐकून आणि आपल्या मुलाच्या दृढनिश्चय समजताच दुःखित होऊन राजा शुद्धोधन धरणीवर पडला. दुःख विव्हळ झालेल्या शुद्धोधनाला सेवकांनी सावरून धरले. तेवढ्यात त्यांनी अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी त्या घोड्याकडे पाहिले आणि जमिनीवर अंग टाकून विव्हळून तो रडू लागला. त्यानंतर शुद्धोधन उठला आणि मंदिरात गेला. त्याने तेथे देवाची प्रार्थना केली आणि पूजा अर्चा करून आपला मुलगा सुरक्षित परत यावा म्हणून देवाची आराधना केली. अशा प्रकारे देवा कधी रे आम्ही त्याला पाहू पुन्हा, अशा प्रकारे देवा कधी रे आम्ही त्याला पुन्हा पाहू असे म्हणत शुद्धोधन, गौतमी आणि यशोधरा दिवस कंठू लागली. बघा, अशा प्रकारे देवा कधी रे आता आम्ही त्याला पाहू, पुन्हा पाहू असे म्हणत शुद्धोधन, गौतमी आणि यशोधरा दिवस कंठू लागली. म्हणजे आता ते वाट पाहून दिवस आपले काढून राहिले. अशा प्रकारचा हा जो प्रवास आहे यामध्ये सांगण्यात आलेला आहे. आता हा प्रवास आपण कसा आहे वारंवार वारंवार ऐकल्यामुळं कसं आपल्याला त्या काही वाटत नाही, पण जेव्हा आपण त्याला कल्पना करून त्या अवस्थेमध्ये आपण जेव्हा शिरतो, त्या त्या याच्यामध्ये आपण जेव्हा विचार करतो, तसं आपण कल्पना करतो, तेव्हा भयंकर दुःख होते, भयंकर वेदना होते, भयंकर असं म्हणजे रडू येते, सहन होत नाही जर त्याला त्या प्रकारे जर सांगण्याचा प्रयत्न आपण केला तर. जसं म्हणजे इथं समजा एखादा डिस्प्ले आहे, त्याच्यावर त्याच्यावर चित्रफीत चालू आहे, तसं म्युझिक चालू आहे समजून घ्या, ते वातावरण आहे, तसं त्याला बोलण्याचा जर प्रयत्न केला आपण, कल्पना केली तर भयंकर रड येते, भयंकर रड येते. म्हणून हे हे जाणीव असली पाहिजे आपल्याला का त्याच्या परि त्यांच्या परिवाराला बा किती वेदना झाल्या असतील, किती दुःख झालं असेल. कारण ते कशासाठी केलं सिद्धार्थ गौतमांनी? जगाच्या उद्धाराकरता, जगाच्या कल्याणाकरता, मानव प्राण्यांच्या उद्धाराकरता, मानव प्राण्यांच्या कल्याणाकरता. आता हे का झालं? कारण त्यावेळेस सगळ्या मनुष्य प्राण्यांवर भयंकर अन्याय होत होता, अत्याचार होत होता, तेथे भेदभाव सुरू झाला होता, अंधकार पूर्ण पसरलेला होता, दुःखच दुःख होतं. त्या अंधकाराला दूर करण्याकरता सम्यक संबुद्धांना त्या अवस्थेमध्ये प्रवेश करून जन्म घेऊन त्यांना जगाच्या उद्धाराकरता वाटचाल करायची होती, म्हणून तो प्रसंग तशा प्रकारचा घडत असतो.
आता बघा, तिथून हा प्रसंग प्रवास सुरू झाला. आणि हे मग जेवढे विचार आहेत भगवान बुद्धांचे, हे सगळे विचार मग बुद्धानंतर जे जे संत महापुरुष होऊन गेले, संत कबीर, संत तुकाराम, गाडगे बाबा, जेवढे मग संत महापुरुष होऊन गे-, होऊन गेले, मग ते आपल्या शिक्षणामध्ये अनपढ असो की ते त्यांनी शिक्षण शिकलेलं असो, आपल्या त्या त्या काळामधलं, ते आपल्या बुद्धिमत्तेप्रमाणे त्यांनी भगवान बुद्धांच्या तत्त्वज्ञानाच्या प्रचार प्रसार केला. आपल्या बुद्धीनुसार गाडगे महाराजांना प्रचार प्रसार केला भगवान बुद्धांचा, तुकाराम महाराजांनी प्रच-, प्रचार प्रसार केला भगवान बुद्धांचा, संत कबीरांनी प्रचार प्रसार केला भगवान बुद्धांचा. आता हे कसा केला तर त्यांचे पुस्तकं माझ्यासमोर राहिले. अशा प्रकारे त्यांनी भगवान बुद्धांच्या धम्माचा प्रचार प्रसार केला हे मी सिद्ध करून देऊ शकतो. जेवढेही आहे, जे ब-, पंढरपूरला जे, अ, विठ्ठलांची जे ब-, प्र-, मूर्ती आहे ते भगवान बुद्ध होय. पंढरी, पंढरीला कमळ म्हणतात. तर अशा प्रकारे खूप मोठा इतिहास आहे. आणि त्याच्यामध्ये जर आपण बारकाईनं शिरलं तर अगोदर या देशामध्ये, या जम्बूद्वीपामध्ये हा जो भारत आहे आपला, हा काय एवढाच नव्हता फक्त, याच्यामध्ये पाकिस्तान सामावलेला आहे, बांगलादेश आहे, नेपाळ आहे, इकडं भूतानचा भाग काही, इकडं चायनातला काही भाग, असा जो हा जो भारत होता आपला, हा लय विशाल होता, लय मोठा होता. हा कमी झाला मग अडीच हजार वर्षापासून हा घटत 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 आता एवढा राहिला. नाही तर हा खूप मोठा देश होता, खूप मोठं पसरलेलं होतं हे साम्राज्य. आणि या साम्राज्याचा मालक कोण होता? अशोक सम्राट, जो भगवान बुद्धाला शरण गेला होता. त्यावेळेस जो भिक्षू होता, जो प्रवास करता करता कलिंगच्या युद्धामध्ये त्याला दिसला, भेटला, भेट झाली आणि अशोक सम्राटांनी शस्त्र त्यागलं आणि भगवान बुद्धांच्या धम्माला शरण गेला, भगवंताला शरण गेला. आणि संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये, संपूर्ण जगामध्ये चौऱ्याऐंशी हजार विहार, स्तंभ, लेण्या सगळं निर्माण केलं आणि पूर्ण देशामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. शांती प्रस्थापित झाली आणि संपूर्ण जगामध्ये मग धम्माच्या दिशेने वाटचाल करणारा प्रवास हा सुरू झाला. त्यानंतर मग क्रांती आणि प्रतिक्रांती झाली. पुष्यमित्र शुंगानं बृहद्रथाची हत्या केली आणि मग तिथून मग धम्माला गळती बाजू सुरू झाली. आणि मग हा इतिहास त्यानंतर मग जो धम्म संत महापुरुषांच्या तोंडी आला, त्यांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून गाडगे महाराजांनी, संत महापुरुषांनी त्यांनी आपापल्या पद्धतीने धम्म सांगितला. आता धम्म छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा सांगितलेला आहे.
भलाही त्यांच्या हातामध्ये त्यावेळेस राजेशाही थाट होती, त्या काळामध्ये त्यांच्या हाती जर जरी तलवार होती तरी शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये पुण्या साईडनं तिकडं ते राहत होते, रायगड वगैरे तिकडं त्या भागात शिवाजी महाराजांनी तिकडं लेण्यांचं रक्षण केलं. जे काही भगवान बुद्धाच्या लेण्या होत्या त्याचं विद्रुपीकरण नाही केलं, त्याचं रक्षण केलं. हा इतिहास आहे. शिवाजी महाराजसुद्धा भगवान बुद्धांच्या धम्माचा प्रचार प्रसार आपल्या राज्यशासनामध्ये केलेला आहे. त्यांनी रक्षण केलेलं आहे स्वराज्याचं, इथल्या मातीचं. हे सगळं इतिहास आहे. हा इतिहास आपल्याला जाणून घ्यावा लागेल, समजून घ्यावा लागेल आणि त्या दिशेनं वाटचाल करावी लागेल. आता जो वाचन करतो त्याला समजते आणि जो वाचनच करत नाही त्याला काय समजत. म्हणून ह्या भेदामध्ये न पडता आपण सर्वांनी एकोप्याने नांदलं पाहिजे. खरा धर्म शांती, मैत्री, करुणा, मुदिता, आनंद, प्रेम हे प्रस्थापित करणं म्हणजे खरा धर्म. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जे अठरा पगड जाती म्हणतात, अठरा पगड जाती म्हणजे काय, त्यामध्ये सगळेच होते, मुसलमान होते, मराठा होते, महार होते. हा समुदाय म्हणत होता, याला समुदाय, त्याला त्याला समुदाय म्हणत होते. एक एक बटालियन, जसं आता आपल्या सैन्यामध्ये बटालियन असते, Maratha battalion, Mahar battalion, Sikh battalion, Gorkha battalion, अलग अलग बटालियन जसे आपल्या सैन्यामध्ये आहे, अशा प्रकारच्या बटालियन शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये होत्या. शिवाजी महाराजांनी कोणाचाही भेदभाव नाही केला, कोणाचाही द्वेष नाही केला. त्यामध्येच मुस्लिम होते, मराठा होते, महार होते, सगळे त्यामध्ये जे जेवढी जाती आहेत, अठरा पगड जातीचं सैन्य म्हणून ते सैन्य तयार झालेलं होतं. शिवाजी महाराजांनी सगळ्यांना सामावून घेतलं होतं. ते समतामूलक समाज निर्माण करण्याच्या दिशेने वाटचाल करत होते. त्यांनी कुणाचाही द्वेष केला नाही. त्यावेळेस जे युद्ध व्हायचं ते फक्त अन्यायाविरुद्ध न्याय असे असे युद्ध व्हायचे. ते फक्त खुर्चीसाठी युद्ध होतं, युद्ध होत होतं, कुठल्या धर्माच्या विरुद्ध नव्हतं, कुठल्या जातीच्या विरुद्ध नव्हतं. त्यावेळेचा जो प्रसंग होता अन्यायाविरुद्ध न्याय, न्याय प्रस्थापित हवा म्हणून त्यासाठी शिवाजी महाराज सतत लढत राहिले. त्यामध्ये काय होतं, समता होती, स्वातंत्र्य होतं, बंधुत्व होतं, न्याय होता. या सर्व बाबीशी त्यांचं कार्यकाळ चालत गेलेलं आहे. आणि म्हणून ह्या क्रांती आणि प्रतिक्रांत्या, काळानुसार बदल हा होत राहिलेला आहे. म्हणून आपण इतिहासापासून काहीतरी शिकून इतिहासापासून काहीतरी शिकून आज आपल्याला चांगलं काय करता येईल म्हणून त्या दिशेने आपण वाटचाल केली पाहिजे. काल काहीतरी बा वाईट घडलं म्हणून आज आपण त्या कोणास तरी असा द्वेष करायचा, राग करायचा, हे बुद्धिमत्ता शिकवत नाही. आजच्या काळामध्ये खरी गरज आहे शांतीची, मैत्रीची, करुणा, मुदिता, आनंद, प्रेम आणि हे निर्माण करण्याची आज गरज आहे आणि त्या दिशेने आपण वाटचाल कराल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. हा पहिला भाग भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म यामधील प्रथम खंडामधील पहिला भाग जन्मापासून परिव्रज्येपर्यंत इथं संपन्न संपन्न झालेला आहे आणि दुसरा भाग उद्यापासून सुरू होईल. इथेच थांबतो. साधू साधू साधू.